महाविकास आघाडीतलं जागा वाटप हे मेरिटनुसारच होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून कोणतीही धुसफूस नाही असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. जो जिंकेल त्याची जागा हे सूत्र असून ज्याचा भक्कम उमेदवार त्याला जागा मिळेल. त्यासोबतच महाविकास आघाडीमध्ये येण्याबाबत वंचितशी चर्चा सुरू असल्याची माहितीही राऊतांनी दिली आहे.
अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल. आमचं सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा नाही. हा, नक्कीच आम्ही शिवसेनेची एक भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही. चर्चा सुरू आहेत ना. एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो. एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी डेप्यूट केलेले आहेत. स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्धवजी तिथे उपस्थित होते, मी होतो, सुभाष देसाई होते. दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली.